नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्राने मराठ्यांचं अभूतपूर्व आंदोलन पाहिलं. मुंबईत मराठ्यांनी पाच दिवस जोरदार आंदोलन करून सरकारला हादरवून सोडलं. मराठ्यांसाठी जी आर काढावा लागला सरकारला. मराठ्याचं आंदोलन सध्या शांत आहे, पण त्या विरोधात ओबीसी आक्रमक झाले आहेत. त्यांनी आपली लढाई चालवलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांसाठी जो जी आर निघाला आहे त्यातून ओबीसींचं नुकसान होत आहे, होणार आहे. ही लढाई सुरू असताना एक तिसरा समाज आक्रमकपणे पुढे आलेला आहे, तो आहे धनगर समाज. धनगर समाज हा बेसिकली मेंढपाळ समाज आहे, पशुपालन समाज आहे. या समाजाला व्ही जी एन टी मधून आरक्षण आहे, तिकडे केंद्रात ओबीसी मधून आहे. पण या समाजाला अनुसूचित जमातीतून म्हणजे एस टी प्रवर्गातून आरक्षण हवं आहे. त्यासाठी या समाजाने जोरदार करो की मरोची लढाई सुरू केली आहे. आतापर्यंत हा समाज म्हटलं की गोपीचंद पडळकर, हाके वगैरे अशी नावं पुढे यायची, पण आता धनगरांचा नेता म्हणून एक नवं नाव पुढे आलेलं आहे. ते नाव आहे दीपक बोराडे. दीपक बोराडे हे धनगर समाजाचे नवे नेते म्हणून पुढे आलेले आहेत. धनगर समाजाच्या मागण्यांसाठी दीपक बोराडे गेले आहेत, उप उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा अकरावा दिवस आहे आणि अकरा दिवस ते उपोषणाला बसले. पोटात पाण्या अन्नाचा पाण्यात दाणा नाही, परंतु सरकारने त्यांची दखल म्हणावी तशी घेतलेली नाही. त्यामुळे हा समाज, धनगर समाज आक्रमक झालेला आहे. खुद्द बोराडे हे सुरुवातीला हे पोलीस कॉन्स्टेबल होते, तिथून त्यांनी व्हीआरएस घेतली आणि समाजाच्या आंदोलनात उतरले. आणि आता समाजासाठी त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावायचं ठरवलेलं आहे.
मुंबईत आल्याशिवाय समाज, सरकार आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही अशी एकूणच समाजाची भावना झाली आहे. मराठा समाज मुंबईत गेला तर पाच दिवसात त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. त्यामुळे धनगर समाजही मुंबईत जायचा विचार करतोय. येत्या दोन तारखेला समाजाची बैठक आहे, त्या बैठकीत निर्णय होईल. दीपक बोराडे म्हणाले की आम्ही मुंबईत घुसणार आणि माणसापेक्षा मेंढरांची संख्या जास्त असेल, मेंढरांना घेऊन घुसणार, माणसं नसतील तेवढी मेंढरं आणू आम्ही मुंबईत. त्यामुळे समाज आपल्या मागण्यांसाठी आक्रमक आहे. त्यांचं म्हणणं आहे की अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस नंबरवर आम्ही येतो, सत्ता आली तर तुम्हाला आरक्षण देऊ असा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. धनगर समाजाला आरक्षण मिळेल, परंतु तो शब्द पाळला गेला नाही. पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी हे पंढरपुरात म्हणाले होते की आम्ही सत्तेत आलो होतो, तुम्हाला आरक्षण देऊ, पण मोदींनी सुद्धा शब्द पाळला नाही. त्यामुळे हा समाज अतिशय आक्रमक झालेला आहे की आपली कोणी दखल घेत नाही, ही भावना आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे, ही भावना समाजामध्ये वाढत चालली आहे. त्यामुळे समाजाचा संयम जो आहे सुटत चाललेला आहे. त्यामुळे हा सारा समाज मुंबईत जाऊन आपल्या मागण्यांसाठी दाद मागण्याच्या विचारात आहे. एक तारखेला रस्ता जाम, चक्का जाम वगैरे करायची सुरू आहे. दोन तारखेला समाजाची बैठक होईल. एकूणच एकूणच महाराष्ट्राच्या समाज मनामध्ये आंदोलन आहे. पूर परिस्थितीमुळे मराठा समाजाची जी बैठक मेळावा ठेवला होता मराठा समाजाचा, तो मराठा समाज सध्या शांत आहे. ओबीसी समाजाने अठ्ठावीस तारखेला महामेळावा ठेवला होता ओबीसींचा बीडला. छगन भुजबळ यांनी आज सांगितलं की तो मेळावा आम्ही पुढे ढकलला आहे, कारण पूर परिस्थिती पूर परिस्थितीमुळे मराठवाड्याची पूर परिस्थिती अतिशय वाईट आहे. अतिवृष्टीमुळे साऱ्यांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे बीडचा महामेळावा पुढे ढकलला आहे. छगन भुजबळ यांनी ती अधिकृत घोषणा केली आहे.
इकडे धनगर समाजामध्ये मात्र द्वंद्व आहे. म्हणजे धनगर समाज आपल्या मागण्यांची दखल का घेत नाही ही अस्वस्थता धनगर समाजाला अधिक अस्वस्थ करते. त्यामुळे आज काही डेव्हलपमेंट झाली नाही तर एक किंवा दोन तारखेला हे लोक मुंबईत जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी, राज्यकर्त्यांनी धनगर समाजाच्या या नेत्यांची दखल घ्यायला पाहिजे. त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. चर्चेतून प्रश्न सुटतात. मराठा समाजाचा प्रश्न सुटला. त्यामुळे आता धनगर समाजाच्या या आंदोलनाकडे सरकार कोणत्या नजरेनं पाहते, कशी दखल घेते याकडे साऱ्यांचं लक्ष आहे.